हाय, हॅलो, नमस्कार. Shwetajeet vlogमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज जाणार आहे बाहेर, काही खरेदी करायची आहे त्याच्यासाठी. तर काय काय खरेदी करणार आहे हे बघण्यासाठी नक्की ब्लॉग सर्वांनी पूर्ण बघा. आणि तुम्हाला पण शॉपिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट वगैरे करा. मला तर खूप आवडतात, मी सर्वांचे बघत असते जे काही शॉपिंगचे व्हिडिओ असतील ते. तर मला तर खूप आवडते शॉपिंग करायला पण आवडते आणि शॉपिंगचे व्हिडिओ पण. तर आता जायचं आहे, आवरून तर माझं झालं आहे कधीच, आता ह्यांचंच आवरायचं राहिलं आहे. आता काय करतात बघूया. तर सर्व आमची इथं कामच चालू आहेत, म्हणजे जे काही नाळं काढणार आहेत ना, तर त्याचं काम अजून चालू आहे. आणि रुद्र गेला आहे स्कूलमध्ये, रुद्राच्या स्कूलमध्ये जायचं आहे, कारण का बरेच दिवस झाले गेली नव्हती. जुली, आज दत्तजयंती आहे आणि जुली बघा आमची. तर जुली आता कोण नाही घरात, त्यामध्ये लागले फिरायला माझ्या मागं. आणि त्याच्यानंतर मग हे बघा तिथं पाणी मारतात, तर मोटर चालू होती त्यामध्ये. तर यांना सांगितलं होतं मी मोटर बंद करा, तर यांनी तोच काम मला दिला. तर बोललं ठीक आहे, मग केली मोटर बंद करायला. तर कायम माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसत असते मोटर बंद करायला जाताना. तर इकडे हा पूर्ण ऊस आहे, म्हणजे आमचे चुलत सासरे आहेत त्यांचा. आमच्या म्हणजे वावरात हत्ती गवत वगैरे असते, हे छोटं दिसते ते हत्ती गवत आहे. आणि हा सर्व ऊस आहे, हत्ती गवत असं मिक्स आहे, म्हणजे एका पट्टीत ऊस केला आणि एका पट्टीत हत्ती गवत. तर आता निघालो फायनली. यांना काम सांगितलं, यांनी केलं नाही, पण ठीक आहे बोलत चला, कारण का ते पण पाणी मारत होते त्यामुळे. आणि त्याच्यानंतर आमचं इस्लामपूर बघा, जास्त शूट केलं नाही. लगेच मग जायचं होतं रुद्रच्या स्कूलमध्ये, कारण का 10ला स्कूल सुटणार होती आणि आम्हाला झालं होतं अगोदरच उशीर. नंतर भेट घेतली स्कूलमध्ये, त्याच्यानंतर मग जायचं होतं मेन शॉपिंग. तर काय घेणार आहे बघा, तर यातलीच वस्तू मी घेणार आहे, तर व्हिडिओमध्ये बघा नक्कीच. तर बरेच बरेच दिवसापासूनची इच्छा होती, घ्यायचं होतं. काय बोल बोल.
हॅलो गाईस.
बोल बोल इकडे पुढे. हॅलो गाईस, मला पण येत नाही रे, बोल बोल.
हॅलो गाईस, आता आम्ही गेलतो गावात आणि आम्ही काय आणले सांगू? बॅग आणि कनाय चटई आणि पुसायचं आणि हे आणले कानातलं.
कानातले नाही, तर माझा स्क्रू आहे ना तो पूर्ण असा म्हणजे हे झालं, खराब झालं, त्यामध्ये ते स्क्रू मी चेंज करून आणले, तर नवीन टाकले तिथे त्यांनी, दोन्ही पण नवीन टाकले कानातल्यांचं काम.
आणि मी शाळेत गेलतो.
हां, आणि आम्ही शाळेत गेलतो रुद्राच्या, तर बोलवलं होतं रुद्राच्या शाळेमध्ये.
तर रुद्र किती अभ्यास करते, किती मस्ती करते हे बघण्यासाठी गेलो होतो आम्ही शाळेत. तर त्याच्यानंतर मग मार्केटला गेलो. बरेच दिवसापासूनची इच्छा होती की घ्यायचं आहे, घ्यायचं आहे. प्रत्येक ब्लॉगमध्ये काय नाही काय असतं आणि एखादी जी वस्तू मी घेते ना, ती माझी ठरलेली असते घ्यायची आणि ती एका महिन्यात होतं कंप्लीट सोडा, म्हणजे काहीतरी असते पॉझिटिव्ह बोलतात ना तसं. तर रुद्राचा दप्तर खूप खराब केलं आहे रुद्रने. आणि जी त्याला मी उरसातून छोटी बॉटल घेतलेली व्हाईट कलरची, तर ती पण त्याने पूर्ण खराब करून टाकली. म्हणजे त्याच्या हातातून, त्याच्या मित्राच्या हातातून पडली, तर मग ती पण फुटली पूर्ण बॉटल.
नाही काढ ग.
थांब थांब, ते रुद्र काढायचं नाही. ते ह्यांनी दोऱ्याने काढू आपण कैचीने. तर रुद्रला दप्तर घेतलंय बघा. थांबा, तुम्हाला आता सविस्तर दाखवते मी काय काय शॉपिंग केली ती. तर काय केलं रुद्रने नक्की बघा. तर रुद्रने आता काम लावलंय, गॉगल त्याच्या हातून पडले, कारण का ते आले होते, त्यांना गॉगल पाहिजे होती खरं, पण त्याच्या हातातून पडली. तर आता काम लावलंय मस्तपैकी. चांगलं असतंय ना काच फुटलेलं, बोलतात लोक, माहिती आहे मला पण. ठीक आहे, फुटली नवीन येईल असं आपण धरायचं मनात. चला, गॉगल तर बाद केली, मस्त घेतलेली त्याची, कॉस्टली होती खरं, पण ते काम आता ठीक आहे, त्याला काय बोलून उपयोग नाही. आणि ही उरसात घेतलेली आम्ही अशीच टेम्परवरी, तर मी ट्राय करणार आहे. आणि काय काय घेतले दाखवणार आहे बरं का. तर कशी दिसते मी सांगा मॅडम. <laughs> तर नाही, मी कधी गॉगल वगैरे मी यूज करत नाही, कधी फिरायला वगैरे गेले तरच. तर रुद्रला घेतलंय दप्तर. आणि लहानपण कसं असायचं आपलं, ते एखादी वस्तू आपल्याला घेतली तर आपण एवढे म्हणजे असे खुश असायचो की अरे वा. तर तसंच झालं रुद्राच्या बाबतीत. तर रुद्र आमचा काय काय करते, रुद्र बघू दे बॅग दाखव की मावशांना मामांना. तर रुद्रला ही बॅग आणले, त्याची बॅग आहे ना खूप खराब झाली, 3 वर्ष तो यूज करत होता आणि त्याने आता लगेच दप्तर वगैरे हे पाटी कंपास वगैरे सगळं ठेवलंय. तर हे बघा मस्त आहे त्याची बॅग. आवडली रुद्र तुला? हा, असं नको ना रुद्र, प्लीज नको वाजवू. रुद्र ऐकत नाही हो, सारखा दमवते, नको बोला तेच करते. ती देणार ना बॅग मग. तर नक्की सांगा कमेंटमध्ये आमच्या रुद्राची बॅग कशी वाटली. आणि आता तो पहिलीला जाईल पुढल्या वर्षी, तर मग त्या नियोजनातच बॅग घेतले, कारण का त्याला आता घेतलेली लहान म्हणजे रुद्र 3 वर्षाच होतं तेव्हा त्याला बॅग घेतलेली ती, तर तीच तो आता अजून यूज करत होता. त्याच्या चैनी वगैरे मी बसवून आणल्या होत्या, तर ते आता खराब झाले, तर म्हणजे जाऊ दे. मग ही त्याला बॅग घेतली. आणि बॅग फक्त 300 रुपयाला आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का. तर प्राईस पण मी सांगणार आहे ज्या ज्या वस्तू घेतल्यात त्या. तर म्हणजे प्रत्येकाची ज्या काही वस्तू आज घेतल्यात ना खूप कॉस्टली आहेत, पण क्वालिटी त्यांची बेस्ट आहे. आणि मला कसं असतं, आपण एकदाच घ्यायचं पण चांगलं घ्यायचं असं म्हणजे माझं असतंय. तर खूप छान आहे बॅग पण, मस्त खणं वगैरे आहेत रुद्रासाठी. याच्यात पेन्सिल वगैरे रुद्र ठेव. किती कप्पे आहेत? 1, 2, 3, 4 कप्पे आहेत.
क्वालिटी मस्त आहे एकदम, मला तर आवडली, माझी चॉईस आहे. प्रत्येक हे वस्तू घेताना चॉईस माझी असते. आणि दुसरी गोष्ट, रुद्र आहेत काच आहेत बरं का, साईडलाच ठेव इकडं, हात लावू नको तिथं. त्याचा गॉगल मात्रच केले त्यांनी. त्याच्यानंतर हा बॉक्स काय आता सर्वच घरात यूज करतात सर्वजणी, म्हणजे सर्व ताई आहेत त्या सर्व यूज करतात. तर मी पण मुलं ट्राय करावं. तर माझी तर इच्छा भरपूर दिवसांपासून होती, म्हणजे वर्ष झालं असेल घ्यायचं घ्यायचं, पण झालं नव्हतं घ्यायला. तर आता फर्स्ट म्हणजे घेतलं ही, पण हे खूप कॉस्ट आहे, ह्याच्यावर किंमत 1299 आहे आणि त्यांनी आम्हाला 900ला 1000, 1000 बरोबर 1000 दिले, म्हणजे 1000 रुपयाला दिले हे. तर क्वालिटी आहे, क्वालिटी म्हणजे बाकीच्या पण तुम्ही घेऊ शकता, 600 पासून आहेत. ऑनलाईन पण मी बघितलं 600 पासून आहेत. तर याची वर्षाची वॉरंटी वगैरे दिली त्यांनी. तर अनबॉक्सिंग करूया काय आपण, तुम्हाला दाखवते. म्हणजे जे घेणार असतील त्यांच्यासाठी उपयुक्त ठरलं पाहिजे ब्लॉग, कारण का प्रत्येक म्हणजे मला तर खूप त्रास होता कमरेचं, त्यामुळे मग तरी पण मी पूर्ण एवढं घर आहे ना पूर्ण हातानेच पुसत होती. आणि जे असे 150वाले असतात ना मग तर त्यांनी काय व्हायचं, लादी ना व्यवस्थित पुसली जातच नाही त्यांनी, तर मग अर्धी घाण तशीच अर्धी तसं, मग ते नको वाटतं, मग त्यापेक्षा मी हातानेच पुसायची. तर आता उद्या घेतलंय, बघ थांब रुद्र, पण ते मी तुम्हाला काल व्हिडिओमध्ये एक दाखवलं ना चॉपर, तर ते तुम्ही नका घेऊ बरं का. मी घेतलंय खरं, पण ते मला ना आता रिटर्न मी बघीन, रिटर्न कर 150 रुपयाला आहे ते. तर ते चॉपर आहे ना, होतंय चॉप, त्याने जास्त जोर लावायला लागते, माझ्या तेवढा जोर नाही असं वाटतंय मला ते. तर म्हणजे बाकीच्यांनी घेतले ते बोलतात चांगलं आहे, पण मला काय ते पडलंच नाही, कारण का त्याला जोर ना भरपूर लागतो, प्रेस भरपूर करावं लागते. त्यामुळे बघा ते ओढायचं असतं ना तेच चॉपर घ्या मस्त. मी तर आता घेतलंय, आता वापरायचं तसंच बघायचं. तर याच्यामध्ये ना हे दोन आहेत, तर त्यांनी आम्हाला दाखवलं कसं यूज करायचं काय ते. तर म्हणजे हे सर्व असं लावायचं व्यवस्थित, कारण का हे पण काढायचं आहे, म्हणजे असं इथून असं ओढायचं, मग हे निघायचं आणि मग चेंज करायचं, एक्सचेंज करायचं. असे दोनच भेटतात बरं का. आणि जर तुमचे हे खराब झाले ना दोन्ही पण, तर तुम्ही सेपरेट विकत घेऊ शकता. बकेट गायब केलीस?
त्याची काठी.
करते कुठं? घाबरलो मला, काठी घेऊन आलो की काय?
नाही, नाही, नाही.
थांब ते दाखवते की हो नाही, ते बसवणार नाही मी, दाखवते फक्त.
मला बसवायचं.
ते आता जेव्हा यूज करेल तेव्हा बसवायचं. तर हे असं आहे, तर त्यांनी असं बसवायचं हे असं.
इथून नाही, इथून बसवायचं आहे. हां, असं बसवायचं आहे बरं का, उलटा मी दाखवतो तुम्हाला. क्वालिटी एक नंबर आहे. तर त्यांनी सांगितलं काय माहिती आहे का, हे सर्व असं बसवलं ना, हे इकडे असं बसवायचं आणि त्याच्यानंतर हा आहे ना याच्यात बसवायचा. तर ज्या वेळेस आपण यूज करतो ना हे, तर हा आहे ना तो ओपन करायचा. हा ओपन केला ना तर मग हे प्रेस होतं असं. हे ओपन केलं ना की असं प्रेस होतं. आणि ज्यावेळेस आपण पुसणार आहोत ना त्यावेळेस हा मग बंद केला तरी चालते, पण ज्यावेळेस तुम्ही प्रेस करणार आहात त्यावेळेस हा ओपनच पाहिजे, नाहीतर हे मात्र होणार. तर मला जे सांगितले ते मी तुम्हाला सांगते, तुम्ही घ्या. तुम्हाला सांगितलं नसेल तर नक्की त्यांनी व्यवस्थित माहिती दिली आम्हाला, 10 मिनिटं ते माहितीच देत होते याच्याबद्दल, कसं लावायचं, कसं काढायचं काय.
इकडे बसले इकडे.
आणि बकेट आहे, छोटीच बकेट आहे, कारण का मोठी बकेट असली ना तर ती पाणी आपल्याला भरून घ्यायची असतं, मग ती मोठी असली ना की ते उचलायला आपल्याला ताप होऊ शकतं. तर मग हे एक बरं आहे, छोटंसंच आहे पण ठीक आहे. तर कसं वाटलं आहे आजच्या वस्तू जरा महाग आहेत. तर कसं आहे माहिती आहे का, एकच वस्तू घेणार असं सांगतो आपण, पण तिथं गेल्यावर आपल्याकडून नाही तरी ह्या गोष्टी मला पाहिजेच होत्या. बरेच दिवस झाले मी ह्या गोष्टी अशा बोलतात ना, माझं नियोजन असतं की नाही मला ही एखादी वस्तू घ्यायची आहे ना तर ती मी घेतेच, असं असते माझं नियोजन, करते व्यवस्थित परफेक्ट नियोजन. आणि मग ते तर ह्या बऱ्याच दिवसापासूनच्या असतात बरं का ह्या गोष्टी पण. हे आता ह्याला मग घ्यायला तर पूर्ण एक वर्ष गेला, एक वर्ष घ्यायचं घ्यायचं करून, तर आता एक वर्षानंतर ते घेतले. नको रुद्र, नंतर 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 नाही नाही तसं नाही, ते हे करायचं असतं रुद्र.
मला घालून. मला घालून दे.
रुद्र ऐकत नाही. आणि ही चटई आहे, पेन ती कंपासच ठेवू कंपासमध्ये. ते दोरा होता तो कुठे ठेवला रुद्र? Black colour.
Black colour.
तरी चटई घेतली, तिची पण क्वालिटी एक नंबर आहे.
टाकला मम्मी. मम्मी, ब्लॅक कलर दोरा टाकला.
तर आता आपण मी बोलते खरी क्वालिटी तर माझ्या हाताने मी बघितले डोळ्याने, तर मला तर छान वाटते. ते वापरल्यानंतर आपल्याला समजणार आहे कसं आहे काय. तर त्या मगची तर वर्षभर त्यांनी वॉरंटी दिले. आणि ही चटई आहे बघा, किती मस्त आहे चटई बरं का, खूप छान क्वालिटी एक नंबर आहे. आणि प्राईस पण तशीच आहे, कलर तर एक नंबर आहे. तर माझी चॉईस तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा. तर कोणाला वाटेल साडी आहे, तर साडी नाही आहे, ही चटई आहे बरं का. असं फोटोमध्ये साडी वाटते, तर चटई आहे. आणि छोटी साईज पण होती, पण 350, 250, 250, एक 250वाली दाखवली, एक 350वाली आणि ही 650वाली होती. तर त्यांनी कमी करून लय पैसे गेले तसे, पण क्वालिटी चांगली होती. 450 रुपये गेले चटईला. या ही चटई 450ला बसली, मग 1000ला बसला, रुद्रला बॅग 300ला बसली. आणि हे स्क्रू वगैरे चेंज करायचे होते तर ते 20 रुपयेच घेतात, त्यांनी 30 रुपये घेतले.
पण क्वालिटी ही प्रत्येकाची डिफरन्स होती. जे मी मागच्या वेळेस इथे स्क्रू चेंज केले ना तर ते छोटे होते आणि आता त्यांनी लावलेत ना ते जरा मस्त आहेत, छान आहेत जरा क्वालिटी. तर आजचा ब्लॉग मी आता इथे एंड करणार आहे, कारण का आज जाणार आहे मी, आमची इथं जेवण असेल, आज दत्त जयंती आहे ना त्यामुळे, तर मग जेवायला पण जायचं आहे. तर मग बघा तो पण कंटिन्यू करा ब्लॉग, तिकडला पण ॲड करेल मी. आणि thank you, खूप सारा सपोर्ट, ब्लॉग मस्त चालेल तुमच्या आशीर्वादाने. आणि शॉर्ट व्हिडिओचा तर विषय हार्ड आहे, तर शॉर्ट व्हिडिओ पण आपले पहिल्यासारख्या रुटीनमध्ये आता बसायला लागलेत. तर thank you, खूप सारा सपोर्ट. आणि अशाच नवनवीन मी काही जे घेत असते त्या गोष्टी जर चांगल्या असतील तर मी तुम्हाला सांगते.
अहो मम्मी, असं घालायचं असते.
हां, चांगल्या असतील तर तुम्हाला मी सांगणार आहे ते घ्या म्हणून, पण जर त्या नसतील चांगल्या तर तुम्ही घेऊ नका, कारण का मला पण अनुभव आलेले असते गोष्टी. आणि असे प्रत्येक टाईमच्या काहींच्या घरात आहेत मप वगैरे, काहींची इच्छा आहे की आपण पण घ्यावं, तर ह्या गोष्टी असतात ना तुम्ही फॉलो करा.
हो का त्यातली
600 पासूनचे पण आहेत, पण त्यांना वॉरंटी वगैरे विचारा तुम्ही. तर मी त्या दुकानदाराला बोलले की तुम्ही सांगितलंच खरं वॉरंटी वगैरे, आणि परत मग ते बोलतात आमच्या दुकानात या.
त्यातली चप्पल कुठे?
मला जर तुमच्याकडले घेतलेले प्रोडक्ट चांगले मला जर वाटले तर मी नेक्स्ट टाइम तुमच्याकडे न सांगता येणारच आहे ना. तर मग ते पण महत्त्वाचे आहे क्वालिटी, आणि क्वालिटीनुसार आपल्याला पेमेंट तर द्यावंच लागतं. तर खरं सांगू तुम्हाला, एक वस्तू आणायला गेली होती, एक वस्तू म्हणजे पैसे थोडे म्हणजे पैसे होते ना त्या मापात मी वस्तू बसवलेल्या, पण तिथं गेलं ना तर एक्स्ट्रा पैसे गेले जो नियोजन केलं ते. कारण का मागच्या वेळेस मी ह्याचं विचारलं होतं, तर ते स्टार्टिंगचे व्हिडिओ ना त्याच्यामध्ये तो मप आहे बघा, मी स्टार्टिंगला दाखवला आकाशी कलरचा मप, त्याचं नाव मला लक्षात नाही, पण तो मप 600ला, आणि तो मी दुसरीकडे विचारलं तर त्याने मला 1100 का 1200 सांगितले होते. तर असे म्हणजे किमती सांगतात इकडं तिकडं प्रत्येक ते वेगवेगळं. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि रुद्राचे मस्त आता रुद्राला बघणार आहे, कारण का त्याला नको बोलू ना तरी ते करतोय, कारण का उलटं सुलटं लावल्याने काय करायचं. आणि त्यांनी सांगितलंय म्हणजे आहे कॉल वॉरंटी वगैरे आहे, पण तुम्ही जपून वापरा, नाही तर वॉरंटी आहे म्हणून कसं पण वापरून चालत नाही, तर मग ते तुमचं म्हणजे कंपनी हे करत नाही, ॲक्सेप्ट करत नाही, नवीनच घ्यावं लागेल.
तसं नाही. मम्मी, मम्मी, बघ का, बघ नाही काय कसं उलट कसं घालायचं मामा, कसं घालायचं?
ते उलट आहे, उलट आहे रुद्र. तर हे असं जाड आहे बरं का.
घाल घाल की कसं घाल.
चला आपण लावूया मग. चला तर आता कामं पण आवरायचे, लादी वगैरे पुसून काढूया, काम सोपं करायला. तर चला, तो रुद्र आमचा लय दमवतोय बाबा.
ए, इकडे न गती इकडे
नाही रुद्र, नंतर नंतर बोला, नंतर.
तिकडे नाही
अगं ते लॉक काढलं सगळं बाहेर येते ती.
नाही जरा तर मग ही बॉक्स घेतो खेळायला.
बघा असं दमवत त्यांचं रुद्र. हा केला नाही ते रिटर्न द्यायचं आहे.
नाही.
हे असं मी जॉईन केले बघा.
मम्मी, कपाटात तू गॉगल.
कामाला लागायचं आहे का, त्यामुळे जॉईन करून ठेवले. आणि असं हे पण होते बरं का.
मम्मी, मी ह्याच्यात बसू?
ज्यावेळेस तुम्ही पुसता ना, म्हणजे असं प्रेस करता त्यावेळेस हे असं म्हणजे ते असं प्रेस होतं खाली.
मी ह्याच्यात खेळत बसणार. मी आता ते ह्यात खेळत
शॉपिंग करून आल्यानंतर आम्ही गेलो महाप्रसादाला. तर आमच्या इथे जवळच आहे MIDC. तर तिथे जेवण होतं, महाप्रसाद होतं. तर मग दर्शन वगैरे घेतलं आणि महाप्रसादाला खूप गर्दी होती. तर खरंच खूप छान म्हणजे जेवण वगैरे असतं. आम्ही दरवर्षी येतो. तर दत्तांचं दर्शन घेतलं पहिले आणि गर्दी खूप होती. तर मग नंतर निवांत झाल्यानंतर मग परत शूट केलं. तर आज आहे गुरुदत्त जयंती. तर सर्वांना गुरुदत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रुद्र बघा आमचं कसं म्हणजे आवडतं त्याला, मी सांगितलं नव्हतं पण तो स्वतःहून गेला आहे बघा. तर खरंच खूप छान वाटतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुरुदत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.